आपली रॉयल एनफिल्ड बाहेर निघते. अजून 3.5 किलोमीटर ट्रेक आहे. इकडं वर जायचंय. बाय.
जय हनुमान.
तसं नाही, तोंड पुढेच ठेव. गाणं लय घाबरायला आमचा. जय शिवराय मित्रांनो आणि गुड मॉर्निंग. सकाळचे 3:30 वाजलेत आणि आम्ही कुठं चाललोय?
तोरणा किल्ल्यावर ट्रेकिंग करायला चाललो आहे.
ट्रेकिंग करायला चाललोय.
रोहन, मी, श्याम चाललो आहे.
श्याम आता लास्ट मोमेंटला तयार झालाय.
हे मी
3:34 झालेत, आत्ता निघालो आम्ही. आम्हाला 6 वाजता चालू करायचे ट्रेकिंग.
अमृत पाणी.
आपली रॉयल एनफिल्ड बाहेर निघते.
कम्फर्टेबल नाही मला.
काय राहू दे रॉय ना हेल्मेट, थंडी वाजते ना लय पुढे असले. तू कर ना ॲडजस्ट कम्फर्टेबल. इथून कर, इथून इथून कर ॲडजस्ट. इकडं ओढ, फिट होत नाही ना, कर ओढ ह्याला. असं कर ना सरळ बॅग सारखा असं वर करून.
थांबडतो मी.
6:30 वाजले तर आम्ही पोचलो आत्ता तोरण्याच्या पायथ्याला. इथून अजून 1-1.5 किलोमीटर गाडीवर आहे, तिथून मग नंतर ट्रेक आहे पूर्ण.
हे दिसतंय का?
नाही दिसत आहे कोणच. बॅटरीला बॅटरी. रोहन सरगर सॅम.
हे मी सॅम.
तर आम्ही पार्किंगमध्ये पोचलोय आता. इथून अजून 3.5 किलोमीटर ट्रेक आहे. गाड्या वगैरे लावलेत तिकडं. आता आहे का पेमेंट का जाताना?
गाडी नंबर लागतोय का?
MH 14 79 9333
14.
9333. बघून ये रे एकदा.
बरोबर आहे. दुसरा दुसरा MH 14 EK 3852.
किती हो? सांग सांग.
दोन आहेत ना? हा, दोन.
MH 12. किती?
8 रुपये.
वर गेलं असणार ना का थोडं.
तिथनं वर जायचं.
आम्ही तुम्हाला एक एकदम ब्युटिफुल असा व्ह्यू दाखवतो, एक नंबर व्ह्यू दाखवतो.
फोटो काढायचा नाही. ए बॅग देतो
Wait a minute.
नंतर फोटो काढू. जरा फोटो काढू. कोणाचा? माझा काढू का?
इथून सनराईज व्हायला आहे. आम्ही निम्म्याच्या निम्म्यात आलोय. इकडं वर जायचंय. हे असंच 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 काहीतरी.
मी आता आलो, इथनं वर जायचं आहे, आता उभं जायचं आहे आपल्याला.
आणि हा बघा एक किती एवढा भारी व्ह्यू आहे ना, कॅमेरामध्ये एवढा दिसत नसेल. गार हवा आणि हा व्ह्यू खालचा एक number.
If you want to witness this nature, then come this TornaFort.
But at 6 PM you can start trekking, then you can view this view.
6 PM, not a 6 PM, 6 AM.
हां, 6 AM, sorry, 6 AM.
नगडीत मागणी सनसेट वगैरे सनराईज कसं घ्यायचं ते बघा आता. या घेतो. पडशील माझ्यावर माग ना, मी जाईल खाली तसंच.
सगळ्यात अवघड टप्पा, म्हणजे मला माहीत नाही सगळ्यात अवघड आहे का.
धरून
हा वर पोचला आमचा रोहन सर.
इकडून असंच मग तिकडं आणि इकडून इथून वरती असं. आता सगळ्यात हार्डेस्ट टप्पा चालू झाला आहे. हे पूर्ण चढायचं खडच्या खडं.
काय कर बाहेरून थोडं
लय अवघड टप्पा आहे हा.
हां मी पण नाही वापरत.
हा हा लास्ट स्टेप आहे एवढं.
जिमसाठी आपल्याकडे पण जिम आहे. जिमसाठी वेगळ्याच आणून ठेव म्हणताय.
हे हे झालं ना डायरेक्ट TornaFort. गाणाला पळायला रोहन दादा, सॅम हेटोस, ज्याला की आज कळालं की माणसाने फिट असावं का नाही सॅम? ते तर मला पण कळालंय, मला तर खाली काही दिवसाखालीच कळालंय.
हां सगळ्यात जास्त फिट कोण आहे तिथे?
सगळ्यात जास्त फिट आहे गणेश देवाडकर, 2 नंबर रोहन कोरे, 3 नंबर सॅम हेरतन, 4 नंबर रोहन सरगर.
2 नंबरला
<laughs>
नका केला का बोलवायला याय सोडून
त्याचा मूड नाही वाटतं.
ज्ञान गुणसागर
बाय.
नंतर श्री गुरु चरण सरोज
हे आमचा गाणा, गाणाला कशाची गडबडा काय माहिती, नुसता पळायला. पोचलो आम्ही ऑलमोस्ट.
गाणं व्हिडिओ काढ की.
एकदम लागलाय. आम्ही पोचलो ऑलमोस्ट. हा लास्ट स्टॉप आहे.
Almost we have entered in TornaFort and now
तेवढं झालं की झालं final.
we have reached our destination.
समोरून रस्ता असताना सुद्धा यांना Adventure करण्यासाठी इथून वरती जायचं आहे.
Adventure. You want adventure?
सगळ्यात आधी गाणं एवढं
पण तरी पण देवडकर आधी गेलाय म्हणून मी काय ॲडव्हेंचर ट्राय करणार नाही. मला आधीच खूप खूप दम लागलाय. त्याच्या लास्टच्या काही स्टेप्स.
अरे खूप भारी वाटते इथं आल्यावर. मी गेलो असतो तर खूप खूप काही मिस केलं असतं. हां हां.
करायचं काय? हे रोहन, चल.
अरे पायऱ्या उभा आहे.
पोचलो मेन दरवाजा.
असं तुझ्या अंगाकडे वरून होतो मोबाईल.
झोप 10-1 मिनिट मला. हे राहणार तर उतर मी.
तर सम्या हां गाणं दामा ना.
हे रे कारला.
जा जा
आमची
जा लवकर. खाली कशाला बघतोय मग? चक्कर येते तर.
मला काय वाटत,
मला बी गाणं वाटत.
मला शिडीवरनं चढायला लय भ्या वाटतं.
<laughs> दमानं उतर.
दुसरं काय वाटत नाही.
हा
मला शिडीवरनं चढायला लय भ्या वाटतं.
<laughs> सरक जाऊन खाली आहे.
दमानं उतर.
मी दिसतोय का?
दुसरं काय वाटत नाही.
खाली जातो डायरेक्ट.
मोठ्या पॅचवर.
हात कसं
बघा किती खाली आहे.
तो गडबड करू नका. काय होतं, इकडचा झटका ना तुम्हालाच बसन, तुम्हालाच हाताला लागल.
हा बरोबर आहे.
हा.
म्हणून हा आता या इथं. एक जर इथं आला ना, मग तिथं थोडस असं या, एक खाली आलं की इथं या.
हे
त्यांच्याकडं आणि त्यांना म्हणा तिथं चालू करून ठेवा रील.
मी काढतो, मी काढतो या माझ्याकडे आहे.
ते चाललंय.
खाली जा पूर्ण तू.
चल रोहन खाली.
हा
खाली चल म्हणलं.
15 सेकंद एका जागेला उभं राहिलं मग दुसरं काढतो.
आता पुढं जाईन ना तिने रोहन.
गणा हे बसून बसून येत तसं मी तसं आलोय, तसं इझी येण्यासाठी. एक हात ठेवा वायरवरती आणि बसून ये. तिथं काय कर, इकडे इकडे हातावर भार दे, इकडे एक हात ठेव, मी सांगतो तुला.
इथं अवघड आहे, इथं अवघड आहे.
तसं नाही, तोंड पुढेच ठेव. हा इकडे इकडे हात ठेव ना, ये आता खाली तसं तिथं खाली पाहिजे आता.
फोटो काढतेच नाही तर डायरेक्ट.
नको नको तिथं तिथं, हा तिथं दे आता पाय. इथं इथं ये आता, इथं इथे मी सांगतो, हात धर माझा, ये इथं. उडी नको टाकू, इथं ये आधी जा खाली जाशील.
पुढे नको टाकू, तिकडे जात आहे, खाली जात आहे. नवरी टाक.
याल रोहन लवकर झेपतंय का वजन?
हे बॉटल कुठे आहे ते?
गाणं लय घाबरायला आमचा गाणा धरू ना. इथे ठेव पाय, इथं तिथं ठेव आता खाली. ह्याला पकड दाव्याला, ह्याला ह्याला एक हात. घसरत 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 नको जाऊ त्याला. रोहिण्या तिथे रिस्क घेऊन दावाला धरून ये.
रोहन वर चाललोय खाली, वर येताना बघ.
म्हणतो तुम्हाला तर
काय नाही चल.
वर येताना इझी असतं रे उलटून उतरण्यापेक्षा.
नाही वर येताना इझी असते बरोबर.
पायऱ्यासारखंच आहे रे इथं, फक्त मोठे मोठे इथे सेम सेम होतंय रे.
वर चढतानाच अपलोड करायचा, खाली येताना. हे फक्त मला पाठव व्हिडिओ माझा, मला माझं क्रॉप करून एकट्याचा वेगळा काढ, तुम्हाला पाठव. तू बोलच रे.
सॅम दमान
सॅम गेला म्हणजे आपल्याला इझी आहे जायला. जाऊ का?
जा चल.
इझी आहे म्हणलं.
चढाई थांबा, कोण वाटणार?
हे थांब थांब रोहन थांब.
थांब की तू बस तिथं, बस तिथे,
आम्ही तो
त्या तिथं बस, तिथं बस थांब तू.
तिथेच बस ना तू, तिथेच बस ना श्याम भैया.
हा तिथं थांब आणि त्या वायरला धरून वा.
रोहन दादा जा, रोहन दादा जा. रोहन सर माकड असल्याने चढत आहे. आणि वर
गणेश देवडकर चला.
थांब 2 मिनिटं.
थांब थांब, वायरला नको पकडू, गाणं चढतंय. आम्ही आता गड उतरलो खाली पूर्णपणे. आम्हाला गड उतरायला नाही नाही म्हणलं तर अर्धा तास, अर्धा पाऊण तास लागलाय. तर मग आजचा व्हिडिओ इथं संपूया.